बघू शकता मित्रांनो, आपलं गळफांदी कट करायचं काम चालू आहे. तर एक जण आला आणि तो मला म्हणला का तुम्ही ॲव्हरेज कमी करून राहिले म्हणजे फांद्या कट करून. तर मग मी त्याला म्हणलं, तू किती लावलं आहे एकरात तो समजा पिशव्या? तर तो म्हणे मी 2 लावले आहे, एका एकरात 2 बॅगा, एका बॅगेत राहतं 4000 बी, तिने लावलं आहे 8000 बी. मग त्याला मी म्हणलो हे मी एका एकरात 3 बॅगा लावल्यात म्हणजे 12,000 बी लावले. माझं 12,000 बी एका झाडाच्या 3-3 फांद्या जरी कट केल्या तरी किती उत्पन्न कमी होणार आहे, तुझ्यापेक्षा तर जास्तच राहणार आहे ना. त्याच्यामुळे मग आपल्याला हे असे काही गुरु भेटत असतात, त्यांचं काय ऐकायचं नाही, आपल्या पद्धतीने चालून द्यायचं. हे बघा, गळफांद्या कट केल्यामुळं खूप मग अंतरमध्ये मोकळं झालेलं आहे, हवा खेळती राहते. हे बघा, इकडं अजून कट करायचं तर इकडं असं दडपा दिसतोय. इकडं पाहू शकता कट केल्यामुळं किती मध्ये जागा झाली मोकळी.